नमस्कार मैत्रिणींनो, Dhanshris Recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर बनवूया आपण शेजवान चटणी. गरम पाण्यातला लाल मिरची टाकली पंधरा ते वीस मिनटं. एक वाटी कोथिंबीर, सोया सॉस, लसण बारीक करून घेतला, काप करून घेतल्याचे, अद्रकाचे काप करून घेतले, एक चमचा हिंग, एक चमचा जिरे, लिंबाचा रस, दोन चमचे धनेपूड, एक चमचा साखर, चवीकरता मीठ. मिक्सरमध्ये कोथिंबीर बारीक करून घेते मी आधी. पहा किती छान लाल मिरची झाली आपण गरम पाण्यात टाकल्यामुळे चांगली भिजला गेली. हे मिक्सरमध्ये काढून घेते मी आता. हे मिरचीतलं पाणी असतं ना गरम, फेकून नाही द्यायचं, आपल्याला शेजवान चटणीला लागणार अजून. हे मिक्सरमधून ला काढून घेतली मी लाल मिरची. मी गॅस लावून घेते आता. कढई गरम झाली, आता तेल घालून घेते मी याच्यात. जिरे घालून घेते याच्यात. मी लसणाचे काप घालून घेते याच्यात. माझा हा लसण लालसर झाला छान. मी आता अद्रक घालून घेते याच्यात. कोथिंबीर घालून घेते मिक्सरमधून बारीक केलेली. हिंग घालून घेते मी याच्यात. सोया सॉस घालून घेते मी आता. मी लाल मिरची बारीक केलेली घालून घेते याच्यात. थोडा मिरचीचं पाणी मला लागते तर घालून घेते मी थोडं याच्यात. रस घालून घेते मी याच्यात. साखर घालून घेते. चवीकरता मीठ घालून घेते. माझी ही चटणी शिजून तयार आहे पंधरा ते वीस मिनटं. मी आता गॅस बंद करून घेते. हे बघा, घरगुती आपली शेजवान चटणी तयार आहे. तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा.